नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता तेजस मात्र खूपच दुखावलेला असतो आणि तो संपतरावांच्या फोटोजवळ बसून म्हणत असतो की खरंच माफ करा, मी माझं सगळा शब्द वगैरे पाळू शकलो नाही, तुमच्या मनाविरुद्ध वागलो आणि तो माफी मागू लागतो आणि आता मन मला लकी चाम्पला गमवायचं नाहीये असं सुद्धा म्हणू लागतो. इतक्यात मात्र संपतरावांचा आवाज येतो की नाही गमवणार आणि हे ऐकून मात्र आता तेजस मागे वळून बघतो तर त्याला संपतराव तिथे दिसत असतात, म्हणून तो उठून उभा राहतो आणि हळूहळू त्यांच्याजवळ पोचतो. तर तेव्हा मात्र तो त्यांना विचारतो, संपतराव तुम्ही इथे? तेव्हा ते म्हणतात, हो, मुलीचा संसार जर सुखाचा झाला नाही तर या बापाला मोक्ष कसा मिळणार? आणि हे ऐकून मात्र आता तेजस फारच विचारात पडतो. तुम्ही काळजी करू नका, तुम्ही तुमच्या बायकोला गमावणार नाही असं मात्र तो त्याची समजूत काढत असतो. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की तेजस म्हणतो, कदाचित माझा भासच झाला असेल, मला भास झाला असेल संपतरावांचा. आणि असं म्हणून जेव्हा तो घराच्या दिशेने जातो तेव्हा पुन्हा एकदा संपतराव त्याला समोर दिसतात आणि हे बघून मात्र आता आपल्यासोबत काय घडतं आहे या गोष्टीचा अंदाजच तेजसला लावता येत नाही. दुसरीकडे मात्र मानसी रस्त्याने एकटीच फिरत असते तर तिच्यासमोर मात्र चाकू घेऊन अनेक गुन्हेगार उभे असतात आणि त्यामुळे मात्र आता मानसी प्रचंड घाबरते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.